मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कबुतर आणि मुंगी ही गोष्ट. एक होती मुंगी. ती एकदा तळ्यात पडली. पाण्यात गटांगळ्या खाऊ लागली. तिला काठावर येता येईना. तळ्याच्या काठी एक झाड होते. त्या झाडावर एक कबूतर बसलेले होते. त्याला मुंगीची दया आली. त्याने झाडाचे एक पान तोडून मुंगीजवळ टाकले. मुंगी हळूहळू पानावर चढली. पान हळूहळू तरंगत काठाशी आले. मुंगी जमिनीवर उतरली. अशा प्रकारे कबुतराने मुंगीचा जीव वाचवला. थोड्या वेळाने तिथे एक पारधी आला. पारध्याच्या हातात बंदूक होती. त्याने झाडावरच्या कबुतरावर नेम धरला. हे मुंगीने पाहिले. मुंगी पारध्याच्या पायाला कडकडून चावली. पारधा ओय ओय ओरडला. त्याचा नेम चुकला. कबूतर भुरकून उडून गेले. अशा प्रकारे मुंगीनेही कबुतराचा जीव वाचवला. उपकाराची फेड उपकाराने झाली. तात्पर्य, आपल्यावर केलेले उपकार कधीही विसरू नयेत.